अजितदादांचा परतीचा प्रवास सुरू झाला आहे. हे ऐकून तुम्ही थोडेसे चक्रावले असाल, पण हे असंच काहीसं घडतंय असं किमान मला तरी वाटतंय. सुरुवात झाली. काल महाराष्ट्र विधिमंडळाचं शेवटचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू झालं आहे. या अधिवेशनाच्या अनुषंगानं काही विषय विविध माध्यमातून ऐरणीवर आणले जातील, ते गाजवले जातील. कारण अधिवेशनादरम्यान सदनात आणि सदनाबाहेर मांडलेल्या सगळ्या छोट्या मोठ्या गोष्टींना फुटेज मिळत असतं. तर हा आपला आजवरचा अनुभव आहे. लोकसभेला महायुतीचा झालेला पराभव हा युतीमधल्या तीनही पक्षांना पचवता आलेला नाही, खास करून भाजपा आणि राष्ट्रवादी. जी झोंबाझोंबी सुरू आहे ती या दोन पक्षातच सुरू आहे. या पक्षांचा दावा आहे की समोरच्यांनी युती धर्म निभावलाच नाही आणि आपापल्या पक्षांच्या अंतर्गत चिंतन बैठकीत कार्यकर्ते उसळून बोलू लागलेत, द्वेषानं बोलू लागलेत. तळागाळातल्या कार्यकर्त्यांनी प्रत्यक्ष मतदानाच्या किंवा त्याही आधी प्रचाराच्या वेळेला जे अनुभवलं आहे त्यावरचे त्यांचे स्फोटक उद्गार बाहेर पडू लागलेत. बैठका अगदी गरमागरम तप्त वातावरणात संपू लागलेत. या अशा अनेक ठिकाणी झालेल्या बैठकांचं छुपं चित्रण आता बाहेर पडतंय आणि त्यातलाच एक व्हिडिओ हा ट्रिगर पॉईंट ठरला आहे. पुण्यातल्या दौंडमधल्या एका बैठकीत भाजपचा एक कार्यकर्ता सुदर्शन चौधरी नावाचा याने असंख्य नाराज भाजपाई कार्यकर्त्यांच्या मनातली खदखद व्यक्त केली आणि त्या व्हिडिओवर राष्ट्रवादी अजितदादा गटाकडून मोठ्या प्रमाणात कडक ताशेरे ओढले जाऊ लागले. सूरज चव्हाण असोत प्रवक्ते की amol mitkari हे भाजपच्या एका सामान्य कार्यकर्त्याच्या मनोगतावर एवढे भडकलेत की विचारता सोय नाही. असं काय बोलले सुदर्शन चौधरी हे आपण या क्लिपमधून समजून घेऊया आधी.
पण आता इथून पुढे तुम्हाला सल्ला, जर कार्यकर्त्यांचं मन काय सांगतंय आणि खरं जर निर्णय घेणार असाल तर अजितदादाला या महायुतीतून बाहेर काढा. अन्याय केलाय त्यांनी सुभाष बापूंवर, अन्याय केलाय राहुल दादांवर, अन्याय केलाय योगेश अण्णांवर. अरे मंत्री झाली असती तिघेची तिघे लोक आपली, महामंडळ मिळालं असतं अनेक लोकांना. अजितदादा येऊन आमचे आबासाहेब सोनवणे शामगावडे डीपीडीसीचा निधी मागायला गेले आणि अजितदादा म्हणले तुमचा काय संबंध आहे, आम्ही 10% निधी देणार. आणि नको आपल्याला सत्ता ही पुढची विधानसभेची, पण अजितदादा असेल तर पाहिजे का सत्ता आपल्याला पुणे जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांना? बापू, पुणे जिल्हा आणि सोलापूरची सुद्धा तीच परिस्थिती आहे. तुम्हाला तर पालकमंत्री काय दुसराच मिळालेला आतापर्यंत. स्वाभिमानी नेतृत्व या पुणे जिल्ह्याला मिळत नाहीये. पुणे जिल्ह्यातल्या लोकांचं हाल झालेले आहे. ज्या राष्ट्रवादीशी गेल्या 10-10 वर्षापासून आम्ही विरोध करतोय ती राष्ट्रवादीच्या अजितदादा तुम्ही आमच्या बोकांडी दिले आणि अक्षरशः कार्यकर्ते आज भीतीच्या वातावरणामध्ये. कशासाठी घेतलंय? भारतीय जनता पार्टीच्या बूथ लेवलच्या कार्यकर्त्यापासून तर तालुक्यातल्या प्रत्येक कार्यकर्त्याची इच्छा आहे महायुतीमध्ये अजितदादा असतील आणि जर विधानसभेला जर आपली सत्ता आणायची असेल तरी ती सत्ता कार्यकर्त्यांना आपल्याला आता नकोय.
काय करायचं? अजितदादासाठी सत्ता आणायची, तिथं त्यांनी पालकमंत्री व्हायचे, तिथं बॉस व्हायचे, तिथं आदेश द्यायचे आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना चिरडण्याचं काम करायचे. बापू असली सत्ता आम्हाला नकोय. होऊ द्या ना तुम्ही पालकमंत्री सोलापूरचे, होऊ द्या रामदादा पालकमंत्री पुण्याचे. आणि त्यांनी पक्ष वाढवलाय, कार्यकर्त्यांच्या आंदोलनाच्या आमच्यावर वीज बिलाच्या विरोधात आम्ही आंदोलन केलं, त्याचे गुन्हे आमच्यावर दाखल आहेत. रास्ता रोको आम्ही अनेक वेळा केलाय. आमचे संदीप बाप्पा बोंडवे, अनेक कार्यकर्ते या ठिकाणी भांडत असतात, लढत असतात.
मित्रो, निवडणुकांचे निकाल लागले त्यानंतरच्या काही दिवसातच संघाच्या मुखपत्रात काय छापून आलं होतं ते आपण वाचलं. सरसंघचालकांनी काय कानपिचका दिल्या हे आपण ऐकले. भारतीय जनता पक्षाने अजितदादांना सोबत घेत जो काही तथाकथित मास्टर स्ट्रोक मारला होता त्या अनाकलनीय निर्णयामागे नेमकं कोण होतं यावर आता चर्चा करण्यात अर्थ नसला तरी हा निर्णय अंगलट येणार ही आशंका भारतीय जनता पक्षाच्या तळागाळातल्या प्रत्येक कार्यकर्त्याला होती. संघाचे पदाधिकारीही या निर्णयानं नाखुश होते. पण ही बेदिली मिटवण्यासाठी आपल्याच कार्यकर्त्यांचं बौद्धिक घेण्याची वेळ भारतीय जनता पक्षाच्या शीर्षस्थ नेत्यांवर आली होती. मग वेगवेगळ्या मार्गानं हा मास्टर स्ट्रोक खरंच कसा मास्टर स्ट्रोक आहे हे सांगण्याची, पटवापटवी करण्याची अहमहिकाच लागली, स्पर्धाच लागली होती. अनेक उजव्या विचारांचे हिंदुत्ववादी राजकीय विश्लेषक लोकांची घरं फोडणाऱ्या शरद पवारांना भाजपच्या चाणक्यांनी कसा धडा शिकवला हे सांगत होते. पण मी सतत एकच गोष्ट मांडत आलो आहे की अजितदादांनी केलेलं हे बंड नसून नुरा कुस्ती आहे. हा वाद पवार विरुद्ध पवार असा दाखवला जातोय, पण यात पवार विथ पवार असा छुपा अजेंडा आहे. माझं हे वैयक्तिक मत असलं तरी आज तळागाळातली स्थिती पाहिली तर निवडणुकांमध्ये तुतारीवाले आणि घड्याळवाले हे एकत्र मिळूनच काम करताना लोकांनी पाहिलेत. मतदारांना राष्ट्रवादीचा भ्रष्ट चेहरा नको होता म्हणून त्यांनी भाजपला निवडून दिलं, मतदान केलं. त्या ठिकाणी भाजपच्या कार्यकर्त्यांना त्याच भ्रष्टवाद्यांचा, राष्ट्रवादीवाल्यांचा प्रचार करावा लागला. मनाविरुद्ध का होईना पण प्रचार केला. पण आता झालंय काय तर तेलही गेलं, तुपही गेलं, हाती आलं धुपाटणं अशी गत झाली. गाढवही गेलं आणि ब्रह्मचारीही. सुदर्शन चौधरी हा मूळचा संघ स्वयंसेवक जनसामान्यांच्या मनातल्या भावना बोलून गेलाय. पण मिटकरी हे सुरुवातीपासूनच ज्या पद्धतीनं NCPच्या पराभवाचं खापर भारतीय जनता पक्षावर फोडत आलेले आहेत, यामागे एक सोची समजी रणनीती दडलेली आहे. करामती काकांनीच दादांना ट्रोजन हॉर्स म्हणून भाजपसोबत पाठवलंय का, हा जरी संशोधनाचा विषय असला तरी पूर्वी महाविकास आघाडीच्या काळातले दादा आणि आता युतीच्या सरकारमधले दादा फार बदललेत बरं का, असं जे बोललं जातं ना त्यात तथ्य नाही. असं सांगतात नाही दादांवर आता कंट्रोल आहे, दादांची एकही फाईल वर मुख्यमंत्री दुसरे उपमुख्यमंत्री बघितल्याशिवाय पुढे जात नाही, असं काही झालेलं नाही. दादांमध्ये काडी मात्रही फरक पडलेला नाही, हे तुम्हाला ज्यांनी भोगले तेच सांगू शकतील. ज्या निधी वाटपाचा बागुलबुवा उभा करून शिवसेनेचे 40 आमदार बाहेर पडले, त्या निधी वाटपातला दुजाभाव दादांकडून आजही सुरू आहे. कोण म्हणतं दादा सुधारलेत?
प्रत्येक मतदारसंघात आपल्या कार्यकर्त्यांचं चांग भलं करण्यासाठी तळी भंडार होतोय. मंजूर निधीतला हिस्सा राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्याच्या हातात देऊन भाजपच्या कार्यकर्त्यांना वंचित ठेवलं जातंय. नुसतं वंचितच नाही तर राजकीयदृष्ट्या गावागावात जी कामं करून मतदारसंघ बांधले जातात ना, त्या कामातही खोडा घातला जातोय. ज्यांचा जात सहन होत नाही म्हणून सत्तेतून पाय उतार केलं त्यांनाच आपल्या वरिष्ठांनी सोबत घेत पुन्हा सरकारी तिजोरीच्या चाव्या त्यांच्या ताब्यात दिल्यात, हे काही योग्य नाही. हा साधा सूर निष्ठावंत कार्यकर्त्यांचा आहे. पण मिटकरी आणि कंपनीचा जो अजेंडा आहे त्यानुसार अजितदादांनी युतीत येऊन जे काही डॅमेज करायचं ते करून झालेलं आहे. आता आपल्यावर सोपवलेला कार्यभाग उरकला आहे म्हटल्यावर आता परत स्वगृही गेलं पाहिजे. काका वाट बघत असतील, काका मी आलो तेव्हा आल्या पावली माघारी फिरणं अशक्य असल्यानं काहीतरी खुसपटं काढ, काहीतरी वाद निर्माण कर, भाजपने महायुतीत राहणं अशक्य करून सोडलं आहे आम्हाला म्हणून बाहेर पडतोय असं बोलायला जागा हवी म्हणून जे काही चाललंय ते महाराष्ट्र उघड्या डोळ्यांनी पाहतोय. बीडमध्ये केलेल्या डॅमेजवर आमदार सुरेश धस बोलले, अजितदादांमुळे आमचं वाटोळं झालं.
आमचं जे लोकसभेला आमचं जे नुकसान झालेलं आहे, आमचं वाटोळं झालेलं आहे, त्यात मूळ आमच्या पक्षामध्ये तिसरा पक्ष आला. आमच्या दोन पक्षामध्ये तिसरा पक्ष का आला हेच लोकांना सहन झालं नाही आणि त्याच्यामुळं सिंपत्ती जी आहे ती समोर गेली. आणि मुळात लोकसभेला नुकसानच तुम्ही आमच्या बरोबर आले म्हणून आमचं झालेलं आहे.
पंकजा मुंडेंचा पराभव हा निव्वळ मराठा आंदोलनाचा परिणाम नाही आहे, तर पवार कंपनीच्या अंतर्गत खेळीमुळेच बजरंग आप्पा सोनावणे ऐनवेळी शरद पवार गटात गेले हे न समजायला लोक काय दूध खुळे आहेत का? युतीत अजितदादांचा उमेदवार पंकजाताईंसमोर लढू शकत नव्हता, मग तो गेला शरद पवारांकडे. साधं गणित आहे. एकंदर आता भाजप कार्यकर्ते आणि संघाचे स्वयंसेवक पदाधिकारी ज्या पद्धतीनं आपली मतं आपल्या पक्ष नेतृत्वाकडे मांडतायत, अंतर्गत बैठकांमध्ये आत्मचिंतन होतंय, पण त्या उलट राष्ट्रवादीचे पोपट उघडपणे बोलू लागलेत, बघून घेऊ, रस्त्यावर फिरू देणार नाही, ह्याव करू आणि त्याव करू. हे जे काही चाललंय ते भयानक आहे. हा सगळा बनाव परत फिरण्यासाठी, युतीतून बाहेर पडण्यासाठी चालवलेला एक अजेंडा आहे. थोडक्यात काय तर अजितदादांना परत जायचं आहे, परत तर जायचं आहे, किंबहुना ते महायुतीतून बाहेर पडण्यासाठी उत्सुक आहेत, त्यासाठी वातावरण निर्मिती करायला त्यांच्याकडून काही लोकांना कामाला लावलं गेलेलं आहे. त्यांच्या आव्हानांना प्रति आव्हानं देत भाजपा कार्यकर्ते उगाच आपली शक्ती आणि ऊर्जा वाया घालवत बसलेत. त्यांनी याकडे दुर्लक्ष करून आपापली कामं करावीत. विधानसभेला महायुतीतला तिसरा बेडू असला काय आणि नसला काय, आपल्याला त्याचा उपयोग शून्य आहे हे समजूनच तयारीला लागणं गरजेचं आहे. कार्यकर्त्यांचा रेटा आहे म्हणून भारतीय जनता पक्ष महायुतीतून राष्ट्रवादीला हाकलून लावेल असं होणार नाही. तसं केलं तर ते कृत्य भाजपच्या प्रतिमा हननासाठी वापरलं जाईल. भाजपवर टीका करायला आणखी एक मुद्दा विरोधकांना मिळेल. त्यामुळं भाजप पक्षश्रेष्ठी असं काही करणार नाही. पण पक्षश्रेष्ठी असं करणार नाही हे आपल्याला माहिती आहे.
दादांना युती बाहेर काढणं किंवा युती तोडणं हे भाजप करू शकत नाही, ही काळ्या दगडावरची रेघ. पण मित्रो, अजितदादा राहतात की जातात हे येत्या 10, 15, 20 दिवसात अधिकाधिक स्पष्ट होईल. तोवर मात्र हा कलगीतुरा रोजच रंगवला जाणार आहे, कारण वातावरण निर्मिती जी आहे ना ती करायची आहे ना, आणि त्या वातावरण निर्मिती करण्यासाठी काही भाट लोकांना कामी लावले गेले आणि हे सगळं आपण उघड्या डोळ्याने बघतोय. त्यामुळे यातला म्हणजे हा जो काही कलगीतुरा आहे तो एका बाजूनेच रंगू द्या. सगळ्याच संघ स्वयंसेवकांना आणि भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की त्यांनी या कलगीतुऱ्यात अजिबात पडू नये, आपल्या कामाला लागावं. जसं मी मगाशी म्हणालो, तयारीला लागा, ह्यांना बोंबलायचं तेवढं बोंबलू द्या. वेळ आली की हे आल्या पावली निघून जाणारच आहेत. त्यामुळे जे काय होतं आहे ते आपण शांतपणे बघत बसायचं. तसंच तुर्तास मी इथेच थांबणार आहे. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.